नंतर आता हे राम
अ, दादा राम राम. अ, मंडळी, शेतकऱ्यांच्या काय व्यथा असतात आणि किती शेतकऱ्यांना फसवले जाते हे याचं मी बरेचदा उदाहरणं देत असतो, परंतु आज आपल्याकडे भाऊ आलेले. भाऊ भाऊ राम राम.
राम राम.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
आमचं नाव चेतन लक्ष्मण भोजने, राहणार मोहरी, तालुका मंगरुळ, जिल्हा वाशिम.
बरोबर आहे.
हो.
तर अ, तुमचं समजा पीक ज्यावेळेस म्हणजे काय प्रॉब्लेम काय आला होता तुमच्या पिकाला?
म्हणजे आमची पराठी दीड महिना झाली वाढत नाही आहे आणि आणि आम्हाला म्हणजे असे चुकीचे औषधं देते, त्यांना काही जमलं नाही.
हो. बरं, हे तुम्हाला कधी समजलं की चुकीचं औषध दिले म्हणून?
मग आता फवारणी केली तरी काहीच नाही फरक पडला ना.
बरं, ड्रिंचिंग केली का?
हो, ड्रिंचिंग केली.
नेमकं काय झालं होतं सुरुवातीला? फोटो आहे का?
हो, फोटो आहे ना.
पाहू द्या.
असेच फोटो आहे पहा, इतकं तिथे
सुरुवातीला अशीच होती आणि आत्ताही अशीच आहे.
अ अशीच आहे, आत्ता बी अशीच आहे.
बरं, ठीक आहे. मंडळी पहा, किती दिवसाचं पीक आहे?
हे आता दोन महिने झालेले.
साठ दिवसाचं पीक झालं. किती तारखेची लागवड आहे अंदाजे?
हो, साठ दिवसाचे.
जून महिन्यात, पहिल्या पंधरवड्यात, दुसऱ्या पंधरवड्यात?
तरी तरी ते आहे पंधरा तारखेचे आहे ते.
पंधरा तारखेच्या तेवढ्यातली ही कपाशी आहे.
हो.
आणि याला पहिलं कीटकनाशक कोणतं दिलं होतं तुमच्या हिशोबानं?
पहिले आम्ही सुपर कम्प्युटर मारलं, नंतर मग दिले हे. आता हे हे ना फोटो, हे पहा, हे एवढे अ अपाची ते सबन म्हणजे छत्तीसशे रुपयाचा फवारा झाला.
अच्छा अच्छा. आणि ड्रिंचिंग?
ड्रिंचिंग झाली दोन हजाराची.
ड्रिंचिंग झाली दोन हजाराची. ड्रिंचिंगमध्ये काय काय होतं?
एच एच सिक्स्टी होतं आणि आणखीन असे बरेच होते दोन तीन, पण नाव नाही आठवत.
हां, पावडर होतं, लिक्विड होतं?
हो हो नाही, पावडर होतं ना हे बुरशीनाशक.
अच्छा.
हो, साप बुरशीनाशक.
हां, त्यानंतर कीटकनाशक होतं काही?
हो, आणखीन एक होतं ते नाही आठवत. कीटकनाशक नाही दिलं, कीटकनाशक नाही दिलं तर काही काय
त्यात कीटकनाशक नव्हतं. ह्युमिक होतं का त्याच्यात?
ह्युमिक आहे म्हणे, सबन आहे म्हणतात नाही, असं असं सांगत होते.
बरं, अशी किती ते दोन हजाराची ड्रिंचिंग किती एकराची?
हो, दोन एकराची.
दोन एकराची ड्रिंचिंग दोन हजाराची.
हो.
ठीक आहे. त्याच्यानंतर फवारणी छत्तीसशेची.
हो.
आणि छत्तीसशेत एक फवारणी का दोन फवारणी?
एक एक.
काही रिझल्ट आले?
काहीच नाही.
साठ दिवस झाले. आता ही ही फवारणी आहे म्हणते त्यांना दिलेली. ठीक आहे. आता मंडळी होते काय, याला म्हणतात दुकानदाराच्या नॉलेजचा अभाव. म्हणजे दुकानदाराला जर तुमचा रोगच समजून नसेल राहिला आणि दुकानदार वेगवेगळे औषधं देतात, याच्यामध्ये जे औषध दिलेलं आहे ना, टेबुका नावाचं, टेबुकाना झोल नावाचं बुरशीनाशक दिलेलं आहे, क्लोरोपायरिफॉस कीटकनाशक आहे आणि अपाचे नावाचं फिप्रोनिल आणि फ्लुनिकामिड.
हे अपाची
अरे बापरे, ठीक आहे, पंधरा पंधरा पर्सेंट. आणि त्यानंतर ही हाय टॉप नावाचं, हाय टॉप गोल्ड असं एक कीटकनाशक दिलेलं आहे.
आणि हे हो, हजार हजार रुपयाचा आहे.
ठीक आहे. म्हणजे हा फवारा किती रुपयात झाला?
छत्तीसशे.
छत्तीसशे रुपयाचा हा फवारा झाला. बरं, किती दिवस झाले फवारून?
आठ दिवस झाले, काहीच फरक नाही.
काही रिझल्ट? रिझल्ट काहीच नाही. याचं कारण काय? चुकीचे कॉम्बिनेशन आणि चुकीचे औषधं देणं. आता भाऊचा व्हिडिओ, आजची तारीख काय आहे? आजची तारीख आहे चौदा ऑगस्ट, बरोबर आहे?
हो.
भाऊ, मी तुम्हाला काही, भाऊंना मी काही औषधं देतो दोन फवारणीचे, किती रुपयाचे होते ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि त्यानंतर परत भाऊ तुम्ही जर इथं आले तरी ठीक, नाहीतरी तुमचे फोटो आता तुम्हाला दाखवलेले आहे मंडळी.
हो हो.
परत त्यांचे फोटो मी माझ्या व्हॉट्सअपवर घेतो, या व्हिडिओला मी ते फोटो जोडतो आणि तुम्हाला आता हे कारण खूप खराब झालेली आहे, वेळ निघून गेलेला आहे, खूप खराब झालेली आहे. मी पंधरा दिवसानंतर परत तुमच्याकडून फोटो घेईल आणि खर्च किती होते पंधरा दिवसात ते पण आपण पाहू आणि किती टक्के मी त्यांची कपाशी जागेवर आणून देतो आणि किती कमी खर्चात, म्हणजे त्यांचा पाच हजार सहाशे एवढा खर्च झालेला आहे एक फवारणी एक ड्रिंचिंग.
हो. हो.
ठीक आहे. आता मी किती दोन फवारणीचं औषध मी त्यांना देणार आणि किती रुप कमी रुपयात होते आणि ते किती रुपयात पडते ते पण जाणून घ्या. पण तुम्हाला आता ज्या लोकांना भरोसा नाही आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ राहणार आहे. पंधरा दिवसांना परत भेटू याच भाऊसोबत किंवा भाऊचं जरी येणार नाही झालं तर भाऊ करून आपण व्हिडिओ घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मंडळी.